काय चाललंय राज्यात? देशात मूलभूत हक्कांचा कसलाच राहिला नाही का हो ठाव ठिकाणा आणि कुठलाच पत्ता? मागते तरी काय, मागते तरी काय जनता? जनता मागते वीज, पाणी आणि साधा सरळ रस्ता. साधा सरळ द्या की हो रस्ता. दिला ना, दिला ना, देताय ना प्रत्येक सभेत छान फुलांचा गुलदस्ता. काय घ्याल मग द्यायला एक साधा सरळ रस्ता? निवडणुका आल्या की देताना आश्वासने हसता हसता, निवडून आले की न सांगता हो कशी विसरता वचने, वचने बरी हो विसरता. विषय आहे तुमच्यासाठी फारच सस्ता, विषय आहे तुमच्यासाठी फारच सस्ता. जनतेच्या हाती राहिलाय हो फक्त खड्ड्यातला रस्ता, खड्ड्यातला तो रस्ता. नेपाळच्या तरुणांनी हल्लीच दाखवला एका झटक्यात मोडू शकते कशी पोकळ सत्ता. पळता भुई थोडी ही तुमची करून सोडू दाखवू मग तुम्हाला ही वाकड्या मार्गाने एक नवीन रस्ता. विषय राहू देणार नाही असा सस्ता, विषय राहू देणार नाही असा सस्ता. जनता दाखवेल निराळाच रस्ता. लागा लागा चला कामाला, लागा कामाला आणि बनवा खड्ड्यांविरहित सरळ रस्ता. नाहीतर श्रीमुखात बसेल हो हसता हसता, श्रीमुखात बसेल हसता हसता.